एकोणऐंशीव्या भारतीय स्वातंत्र्य दिनानिमित्त सालाबादप्रमाणे यंदाही एस पी व भीम युवक क्रीडा मंडळाच्या वतीने मोठ्या उत्साहात स्वातंत्र्य दिन साजरा करण्यात आला. एस पी चौक, भवानीपेठ, सारनाथ नगर येथे भारतीय तिरंगा ध्वजारोहण एस व्ही सी एसचे मुख्याध्यापक राम ढाले, आर पी आयचे नेते सिद्धेश्वर पांडगळे यांच्या हस्ते करण्यात आले व राष्ट्रगीत गाऊन तिरंगा ध्वजास सलामी देण्यात आली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून सामुदायिक बुद्धवंदना घेऊन अभिवादन करण्यात आले. यावेळी एस पी प्रतिष्ठानचे संस्थापक समीर पांडगळे, उपमुख्याध्यापक रामेश्वर झाडे, पर्यवेक्षक महादेव वांगीकर, शेखर बडगेरी, प्रशांत सरवदे, किशोर राजगुरू, पप्पू कांबळे, नामदेव बनसोडे, दयानंद बाळशंकर, सुरेश जाधव, यश चंदनशिवे, मंगेश पांडगळे, आदित्य वडवेराव, सचिन बडगेरी, अभिनंदन राजगुरू, आकाश रेड्डी, आर्यमान जाधव, अभि जमादार, प्रथमेश तेगेळ्ळी, गणेश उमाप, आकाश बनसोडे, अनिकेत बनसोडे आदी उपस्थित होते.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.